तब्बल चौदा वर्षांच्या संघर्षपूर्ण पाठपुराव्याला यश येत असून सन दोन हजार नऊमध्ये मीरा भाईंदरवासियांना दाखवलेलं स्वप्न पूर्णत्वास येत आहे. या डिसेंबर अखेर दहिसर ते काशिमीरा या मार्गावर मेट्रो सुरू करण्याचं नियोजन असून मीरा भाईंदरवासियांसाठी हा एक आनंदाचा क्षण असणार आहे, असं प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केले. ते दहिसर ते काशिमीरा या मेट्रो मार्गाच्या पाहणी दौऱ्याच्या वेळेला बोलत होते. त्यांच्यासोबत महामेट्रोचे अधीक्षक अभियंता आणि त्यांची तंत्रज्ञ सल्लागार कंत्राटदार टीम होती. यावेळेला बोलताना मंत्री सरनाईक म्हणाले की सन दोन हजार नऊमध्ये जेव्हा या भागाचा मी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलो त्यावेळेला मी येथील नागरिकांना मेट्रोचं स्वप्न दाखवलं होतं. तत्कालीन प्रस्थापित पुढाऱ्यांनी माझ्या या घोषणेची त्यावेळेला खिल्ली उडवली होती, परंतु गेल्या चौदा वर्षांमध्ये सातत्यानं केलेल्या पाठपुराव्याला अखेर यश येताना दिसून येत आहे. सन दोन हजार चौदामध्ये जेव्हा युती सरकार स्थापन झालं तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नगरविकास खात्याचे मंत्री एकनाथ शिंदे यांच्या सहकार्यामुळे दहिसर ते काशिमीरा या मेट्रो प्रकल्पाच्या कामाला गती मिळाली. लवकरच हा मार्ग सुरू झाल्यानंतर मीरा भाईंदरवासीय मेट्रोनं अंधेरीपर्यंत जाऊ शकतात. तसंच तिथून मेट्रो एकचा वापर करून एअरपोर्ट स्थानक तीनमधून थेट कुलाब्यापर्यंत देखील जाऊ शकतात. त्यामुळे नवीन वर्षात मीरा भाईंदरवासियांसाठी छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानक, दक्षिण मुंबईतील मंत्रालय, विधान भवन इथे जाण्यासाठी मेट्रोचं नेटवर्कद्वारा सुविधा उपलब्ध असणार आहे.